नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत. सध्या जर पाहिलं तर आपण नऊ वाजलेले आहेत आणि पाऊसमान राज्याचे उद्याचे पाऊसमान उद्यापासून पुढे म्हणजे चौदा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या किंवा हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता आपण या अंदाजाने सांगणार. एकंदर परिस्थिती जर पाहिलं तर राज्यामध्ये मोठा पाऊस सांगण्यामध्ये सांग सांगत आहेत की जे मी पाहिलेलं आहे की मोठा पाऊस, पण तो मोठा पाऊस राज्यामध्ये आज वातावरणामध्ये बराच बदल झालेला आहे, त्यामुळे मोठा पाऊस राज्यामध्ये पडण्याची शक्यता नाही. हा तुम्ही पण अंदाज तुम्ही प्रत्यक्ष मी तुम्हाला सांगतो, मोठा पाऊस म्हणजे की ओढे नाले वाहतील, नदीला पाणी येईल असा पाऊस सोळा पंधरा सोळा तारखेपर्यंत पडण्याची शक्यता नाही. पाऊस पडणार आहे त्याच्याबद्दल शंका नाही आहे, पाऊस पडणार, पण ते पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरच मोठा पाऊस हा सोळा सतरा तारखेपर्यंत नाही. परत अजून मी पण अंदाज तुम्हाला मी काल सांगितलं होतं की मोठ्या पावसाची शक्यता आहे, मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण आज वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि तो बदल आज आतापर्यंत सुद्धा कोणी शेतकरी आपण हवामान अंदाजच सांगत नाहीत की ते बदल झालेला हवामान पाऊस कमी पडणार आहे, जी सांगत आहे की मोठ्या स्वरूपामध्येच पाऊस पडणार आहे असे सांगत आहेत, त्यांचा अंदाज मात्र साफ चुकीचा निघण्याची शक्यता पण आहे की जे की हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, त्यामध्ये पिकाला उपयुक्त पाऊस बऱ्याच भागामध्ये पिकाला उपयुक्त सुद्धा होईल आणि कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये जसं की दोन तीन तालुक्यामध्ये एखाद्या ठिकाणी चांगल्या ओढे नाले वाहणारा पाऊस पडू शकतो, पण दोन तीन तालुक्यामध्ये जास्त स्वरूप मोठ्या क्षेत्रावर नाही. पण तो पण त्यामध्ये कोणत्या भागामध्ये मोठा पाऊस पडण्याची शक्यता त्यामध्ये तर त्यामध्ये वाशिम, यवतमाळ, वाशिम ह्या भागामध्ये, हिंगोली ह्या भागामध्येच मोठ्या पावसाची थोड्याफार दोन तीन तालुक्यामध्ये पावसाची त्या एकूण जे मोठे क्षेत्र दाखवले आहे पण त्यामध्ये फक्त दोन तीन तालुक्यामध्येच पावसाची शक्यता आहे. आणि इकडे जर पाहिलं तर लातूर, धाराशिव ह्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर कोकणामध्ये रत्नागिरी, रायगड या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये पाहि नाशिक विभागामध्ये पंधरा तारखेला पंधरा सोळा तारखेला या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, मात्र सोळा तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये त्रि त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, इगतपुरी ह्या भागामध्ये एका दोन ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. म्हणजे या तालुक्यामध्ये इगतपुरी, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये सोळा तारखेला पडू शकतो. पण एकूण जर पाहिलं तर चौदा, पंधरा, सोळा तारखेचा पाऊस हा राज्यामध्ये कमी स्वरूपामध्ये राहण्याची शक्यता आहे. जे मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं जात होता पाऊस त्याच्यापेक्षा म्हणजे हलका मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. आणि स सतरापासून पुढे परत अजून सतरा, अठरा, एकोणीसपर्यंत पाऊस, एकोणीस, वीस या कालावधी मात्र मात्र अजून पुन्हा पावसाचं प्रमाण जे आहे कमी होणार आहे. आणि एकवीसपासून वीस, एकवीस, बावीस या तारखेला परत अजून राज्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलं वाढलं जाणार आहे. त्यामध्ये एक लो प्रेशर परत अजून येणार आहे आणि तो मात्र पाऊस फक्त एकवीस बावीस तारखेचा पाऊस आहे.
तो पाऊस मात्र राज्यामध्ये मोठ्या क्षेत्रावर पडण्याची शक्यता आहे आणि तो पाऊस सुद्धा मोठा असणार, ओढे नाले वाहणारा पाऊस असण्याची शक्यता आहे. तो पाऊस म्हणजे की वीस, एकवीस, बावीस तारखेचा पाऊस हा मोठा राहणार आहे. आणि परत अजून बावीस तारखेपासून परत अजून पुढे म्हणजे तेवीस तारखेला तेवीस तारखेला तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला परत अजून पुन्हा पावसाचे प्रमाण जे आहे कमी होणार आहे राज्यामध्ये. एकंदर जर पाहिलं तर आपण तर हा झाला आपला अंदाज. तर मस्त आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.